नमस्कार आणि सुप्रभात. मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपण या बुलेटिनमध्ये बातम्या थोडक्यात बघणार आहोत. सुरुवातीची बातमी आहे मुंबईतली. मुंबईतलं नाईट लाईफ अखेर येत्या 26 जानेवारीपासून अंमलात येणार आहे, कारण या तारखेपासून विशिष्ट भागांमध्ये हॉटेल्स, पब्स आणि मल्टिप्लेक्स 24 तास सुरू राहू शकतील. नरिमन पॉईंट, कालाघोडा, BKC आणि रहिवासी इमारत नसलेल्या मिल कंपाऊंड्समध्ये नाईट लाईफचा प्रयोग आता सुरू केला जाणार आहे. आरे कारशेडबाबत कुठलाही अहवाल मुख्यमंत्र्यांकडे आलेला नाही अशी किरीट सोमय्यांची माहिती चुकीची आहे असा खुलासा आदित्य ठाकरे यांनी केलाय. आरे कारशेडची जागा चुकीचीच आहे आणि कारशेडवर मोठा विचार होतोय असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. आरेमधल्या मेट्रोच्या कारशेडवरून शिवसेनेची गोची झाला ते दिसतंय, कारण मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी नेमलेल्या समितीनं कारशेड आरेमध्येच झालं पाहिजे असं अहवालात म्हटल्याचा दावा काल किरीट सोमय्या यांनी केला होता. भाजपसोबत सत्तेत असताना शिवसेनेनं आरेतल्या कारशेडला जोरदार विरोध केला होता. संजय राऊत यांच्या वक्तव्यापासून मी दूर असल्याचं शरद पवारांनी म्हटलं. इंदिरा गांधींबद्दल त्यांनी बोलायला नको होतं असं आमचंही मत असल्याचं यावेळी शरद पवार म्हणाले. त्यामुळे शरद पवारांनी या मुद्द्यावरून सावध भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. बीड जिल्ह्यातली बातमी आहे. गहिनीनाथ गडावर पंकजा आणि धनंजय मुंडे एकाच व्यासपीठावर आले होते. काल संत वामनभाऊ यांच्या 44व्या पुण्यतिथीनिमित्तानं गहिनीनाथ गडावर मुंडे बहीणभाऊ एकत्र होते. या भाषणामध्ये दोघांकडून एकमेकांना कोपरखळ्या मारण्यात आल्या. बातमी पुण्यातली आहे. मेट्रोच्या आढावा बैठकीसाठी Ajit Pawar तिथे आलेले असताना भाजपचे नेते प्रसाद लाड यांनी त्यांची भेट घेतली आहे. सर्किट हाऊसला जाऊन त्यांनी ही भेट घेतल्याचं कळतंय. पुणे मेट्रोबाबत आज अजित पवारांनी काल अनेक धडाकेबाज निर्णय घेतले. पिंपरी ते स्वारगेट मेट्रोचा विस्तार करत कात्रज ते निगडी करण्याचे आदेश अजित पवारांनी दिलेत. हे नव्याचे 9 दिवस नाहीत, काम झालं की नाही ते मी तपासणार आहे असा दमच अजितदादांनी अधिकाऱ्यांना भरलाय. माजी मंत्री पुष्पा हिरे यांच्या 90व्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्तानं शरद पवार नाशिकमध्ये काल आले होते आणि त्यावेळी त्यांनी भाऊसाहेब हिरे यांच्या आठवणींनाही आपल्या भाषणात उजाळा दिला होता. लातूरमध्ये झालेल्या भूकंपाच्या वेळी आणि मुंबई सिरियल ब्लास्टच्या वेळी पुष्पाताई हिरे यांनी मोलाची साथ दिल्याची आठवणही त्यांनी करून दिली. महाराष्ट्राचा एक थेंब पाणीही गुजरातला देणार नाही अशी घोषणा काल Chhagan Bhujbal यांनी केली. हे पाणी रोखण्यात येणार आहे आणि हे पाणी शेतकऱ्यांना देणार असल्याची घोषणा काल त्यांनी केली. 23 जानेवारीला मुंबईत मनसेचं महाअधिवेशन होणार आहे. मनसेची चांगलीच तयारी सुरू आहे. मनसेची कार्यक्रम पत्रिका समोर आली आहे, ज्यात कार्यक्रम पत्रिकेत जुन्या झेंड्याचा उल्लेख नाही आणि त्यामुळे मनसे 23 जानेवारीला हिंदुत्वाबद्दल आपली भूमिका स्पष्ट करणार का याबद्दलची उत्सुकता वाढत चालली आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते आणि भाजपचे नेते Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. सावरकर प्रकरणात राहुल गांधींवर निशाणा साधल्यानं मुंबई विद्यापीठातल्या अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्सचे संचालक आणि अभिनेते योगेश सोमण यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलाय. पण ही कारवाई चुकीची आणि मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालण्याची मागणी फडणवीसांनी केली आहे.
पुण्यामध्ये महाराष्ट्र राज्य सहकारी संघाची निवडणूक बिनविरोध पार पडली. अध्यक्षपदी मुंबईचे रामदास शंकर मोरे आणि उपाध्यक्षपदी हिरामण साहेबराव सातकर यांची एकमतानं निवड झाली. ऐनवेळी भाजप समर्थक प्रवीण दरेकर गटाचे 6 सदस्य गैरहजर राहिले आणि त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध पार पडू शकली. अकोला झेडपीतली बातमी आहे. पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकरांच्या भारिपचीच सत्ता इथे आलेली आहे. प्रतिभा भोसले यांची अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी सावित्री राठोड निवडून आल्यात. भाजपचे 7 सदस्य तटस्थ राहिलेत आणि मतदानावेळी ते सभागृहाबाहेर पडले. त्यामुळे भारिप 25 विरुद्ध Mahavikas Aghadi 25 अशा मतानं भारिप विजयी झाली. तर वाशिम झेडपीच्या 52 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत Mahavikas आघाडीची सत्ता आली आहे. राष्ट्रवादीचे चंद्रकांत ठाकरे यांनी तर उपाध्यक्षपदासाठी Congress चे डॉक्टर श्याम गाभणे यांची बिनविरोध निवड झाली. उस्मानाबाद जिल्हा परिषद सभापती निवडीची प्रक्रिया पार पडली, ज्या जिल्हा परिषदेवर भाजप Shivsena युतीची सत्ता आली. राज्यात Mahavikas आघाडीची सत्ता असली तरी देखील उस्मानाबादमध्ये युतीनं सत्ता काबीज केली. नंदुरबार झेडपीच्या अध्यक्ष उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या वेळेपर्यंत अध्यक्षपदासाठी Congress कडून 2 अर्ज दाखल झाले. अजित नाईक आणि सीमा वळवी या दोघांनी Congress कडून अध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपकडून कुमुदिनी गावित रिंगणात आहेत. धुळे जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकला. इथे अध्यक्षपदी भाजपचे तुषार रंधेंची निवड झाली. उपाध्यक्षपदी भाजपच्या कुसुम निकम यांची निवड झाली आहे. तुषार रंधे यांना 40 मतांनी विजय मिळाला. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी Congress च्या सीमा वळवी यांची निवड झाली, तर अध्यक्षपद निवडणुकीमध्ये भाजपनं Congress ला साथ दिली. या ठिकाणी इथे उपाध्यक्षपद निवडणूक मात्र अजूनही बाकी असल्याचं कळत आहे. भाजप आमदार राणा पाटील यांच्या पत्नी अर्चना यांनी आपण राष्ट्रवादीचं असल्याचा खुलासा माध्यमांसमोर केलेला आहे. अर्चना पाटील यांच्या वक्तव्यामुळे राणा पाटील यांच्या भाजप प्रवेशावर वाद उठतील अशी शक्यता वर्तवली जाते. चंद्रपूरचे नवे पालकमंत्री म्हणून राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी पदभार स्वीकारला. नियोजन भवनात पालकमंत्र्यांचं नवं सचिवालय आणि इथे पालकमंत्री सचिवालयातच विजय वडेट्टीवार यांच्या नावाची पाटी ठळकपणे लावण्यात आली आहे. नवा कोरा जनसंपर्क कक्षाचं देखील काल लोकार्पण करण्यात आलं. राज्यमंत्री राजेंद्र यड्रावकर यांना कर्नाटक पोलिसांकडून काल धक्काबुक्की करण्यात आली. बेळगावमध्ये हुतात्म्यांना वंदन करण्यासाठी काल ते गेले होते. यड्रावकरांना कर्नाटक पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पुण्यात महाराष्ट्र राज्य सहकारी संघाची निवडणूक काल बिनविरोध पार पडली. काल संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरातांच्या कल्पनेतून विशेष मुलाखतींचं आयोजन करण्यात आलं. संवाद तरुणाईशी या कार्यक्रमात ताज्या दमाच्या युवा आमदारांशी संवाद साधण्याची संधी इथे मिळाली होती. राज्यातले आघाडीचे गायक आणि संगीतकार अवधूत गुप्ते यांनी या सगळ्याच नेत्यांच्या मुलाखती घेतल्या.
मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी भुसावळपर्यंत बसनं प्रवास केला. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा 16 जानेवारी ते 15 फेब्रुवारी वाहतूक सप्ताह सुरू असणार आहे आणि निमित्तानं चंद्रकांत पाटील यांनी बसनं प्रवास केला. त्यांनी प्रवाशांच्या समस्या काल समजून घेतल्या. उत्तर महाराष्ट्रात थंडीचा कडाका वाढलाय. 10 डिग्री सेल्सिअसच्याही खाली तापमान घसरलंय. उत्तर महाराष्ट्राला थंडीच्या लाटांचा फटका बसण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणखी 2 दिवस बोचरी थंडी कायम राहील असा अंदाज आहे. साईबाबांच्या जन्मस्थानावरचा वाद चांगलाच पेटलाय. रविवारपासून शिर्डी बेमुदत बंद ठेवण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतलाय. इथे जन्मस्थळावरून झालेल्या वादावरून बंद पाळण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पाथरी गावाला बाबांची जन्मभूमी म्हणण्याला शिर्डीकरांकडून विरोध होतोय. या जन्मठिकाणाच्या मुद्द्यावरून शिर्डीत बंद पुकारण्यात आलेला आहे आणि उद्या सुरू होणाऱ्या हा बंद आणि त्याआधी शनिवारी म्हणजे आज संध्याकाळी ग्रामसभेचंही आयोजन करण्यात आलंय. सांगली जिल्ह्यात काल बंद पाळण्यात आला, कारण संजय राऊत यांनी उदयनराजेंबद्दल केलेल्या विधानाचा निषेध करण्यासाठी संभाजी भिडेंच्या शिवा प्रतिष्ठाननं ही बंदची हाक दिली होती. व्यापारी पेठा देखील इथे बंद होत्या. छत्रपती उदयनराजेंबद्दल विधान करणाऱ्या खासदार संजय राऊत यांची हकालपट्टी करावी अशी मागणी काल भिडे गुरुजींनी केली. हे आंदोलन शिवसेनेच्या विरोधात नाही तर राऊतांच्या विरोधात असल्याचंही काल त्यांनी स्पष्ट केलं. तर सांगलीतला हा बंद म्हणजे राजकीय षडयंत्र असल्याचा आरोप सुप्रिया सुळेंनी केलाय. ज्या छत्रपतींनी आपल्याला कष्ट करायला शिकवलं त्यासाठी बंद करणं चुकीचं असल्याचं काल त्यांनी म्हटलंय. Shivsena खासदार संजय राऊत आणि राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी छत्रपती उदयनराजेंविषयी केलेल्या वादग्रस्त विधानाच्या निषेधात भोकरदनलाही आंदोलन करण्यात आलं. संजय राऊत आणि आव्हाडांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून पुतळ्याचं दहन करण्यात आलं. मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं औरंगाबादमध्ये बैठक झाली, ज्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांविषयी अपमानकारक वक्तव्याबाबत चर्चा झाली. सारथीचं केंद्र औरंगाबादमध्ये सुरू करण्याची मागणीही यावेळी पुढे आली. मागणी पूर्ण झाली नाही तर येत्या काळात जनआंदोलनाचा इशारा देखील यावेळी देण्यात आला. पुढची बातमी आहे, भुसावळमध्ये नागरिकत्व सुधारणा कायदा रद्द करावा या मागणीसाठी संविधान बचाव समितीनं साखळी उपोषण सुरू केलंय. काल या आंदोलनाचा तिसरा दिवस होता. कायदा रद्द करावा या मागणीसाठी तहसीलदार दीपक धिवरे यांच्याशी चर्चा करून काल निवेदनही देण्यात आलं. भंडाऱ्यातल्या बातम्या, जिल्हा परिषदेतल्या 3 पदांच्या भरतीसाठी जिल्हा निवड समितीच्या वतीनं घेण्यात आलेली परीक्षा रद्द करण्यात आली. या प्रक्रियेदरम्यान घोळ झाल्याचं निदर्शनाला आलं आणि त्यानंतर हा निर्णय घेतल्याचं निवड समितीच्या अध्यक्षांनी सांगितलंय. चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. भंडाऱ्यातल्या मोहाडी तालुक्यात वीज वितरण कंपनीनं शेतकऱ्यांना वीज बिल न पाठवता थकीत बिल न भरल्याचं कारण दाखवत चक्क विजेचं कनेक्शनच कापलंय. त्यामुळे शेतातल्या पिकाला पाणी कसं द्यायचं असा प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावतोय.
बातमी कोकणातली. अनैतिक संबंधातून जन्माला घातलेल्या नवजात मुलीला मातेनंच अत्यंत क्रूरपणे तिची हत्या करून तिला खाडीकिनारी टाकून दिल्याची घटना रत्नागिरीतल्या वरवडे गावात उघडकीला आली आहे. या प्रकरणी संबंधित महिलेला अटक करण्यात आली आहे. या क्रूर गुन्ह्यामध्ये या महिलेसोबत आणखी कोण सहभागी आहेत का याचा तपास आता केला जातोय. येवल्याच्या राजापूर परिसरात खोल विहिरीत पडलेल्या हरणाला वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी गावकऱ्यांच्या मदतीनं जीवदान दिलंय. पाण्याच्या शोधात हे हरिण भटकंती करत असताना विहिरीत पडलं होतं. पुढची बातमी आहे लातूर जिल्ह्यातल्या शहीद जवान सुरेश शित्ते यांच्यावर त्यांच्या आलमला या मूळ गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. जम्मू काश्मीरच्या सियाचीन इथे कर्तव्य बजावत असताना त्यांना वीरमरण आलं होतं. जम्मू काश्मीरच्या उधमपूर जिल्ह्यात सुई गावात कर्तव्यावर असताना वाशिममधले तस्लीम मुन्नीवाले यांचा ते शहीद झाले आणि यावेळी त्यांचं पार्थिवावर वाशिममधल्या कारंजामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. निर्भया बलात्कार प्रकरणातल्या दोषींना 1 फेब्रुवारीला सकाळी 6 वाजता फाशी दिली जाईल. या संदर्भात दिल्ली कोर्टानं नवं डेथ वॉरंट जारी केलंय. आधीच्या डेथ वॉरंटला आव्हान देण्यात आलं आणि ज्यानंतर 22 तारखेचं डेथ वॉरंट रद्द करण्यात आलं होतं. कुख्यात दहशतवादी जलीस अन्सारीला अखेर कानपूरमधून अटक करण्यात आली. पॅरोलवर असताना जलीस अन्सारी मुंबईतून फरार झाला होता. त्याला पोलिसांनी कानपूरमधून अटक केली. 50हून जास्त बॉम्बस्फोटात त्याचा सहभाग आहे. भारतानं दुसऱ्या वनडे सामन्यात बाजी मारली. विजयासाठी 341 धावांचं लक्ष्य होतं, ज्याचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाचा संघ अपयशी ठरला. ऑस्ट्रेलियाच्या संघानं 304 धावांपर्यंत मजल मारली. 36 धावांनी सामना जिंकत भारतानं या मालिकेत 1-1 बरोबरी साधली. अमेरिकेतल्या लेक तोहोई स्की रिसॉर्टमध्ये स्कीइंग करताना एका खेळाडूचा मृत्यू झाला. एक जण गंभीर जखमी आहे. या परिसरात प्रचंड बर्फवृष्टी आणि त्यातच बर्फाचं वादळ आलं आणि त्यामुळे या खेळाडूचा मृत्यू झाल्याचं कळतंय. कोल कॉमस्टॉक असं या मृत्यू झालेल्या खेळाडूचं नाव कळतंय. मॉस्कोमध्ये रेड आर्मीपासून वॉर्साला स्वातंत्र्य मिळाल्याचा 75वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. पोकलाना हिल परिसरात आतषबाजी करण्यात आली. दरवर्षी हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. सध्या भारत दौऱ्यावर असलेले अमेझॉनचे CEO Jeff Bezos यांनी बड्या भारतीय उद्योगपतींची भेट घेतली, ज्यात मुकेश अंबानी, आदी गोदरेज, सुनील भारती मित्तल, संजीव मेहता, सुरेश नारायणन आणि अन्य उद्योगपती उपस्थित होते. कोणतीही मोठी घोषणा झालेली नाही. हा कार्यक्रम प्रामुख्यानं गाठीभेटींसाठी विशेष होता. भारतीय क्रिकेट संघाचे माजी अष्टपैलू खेळाडू बापू नाडकर्णी यांचं काल निधन झालं. ते 87 वर्षांचे होते. भारतीय क्रिकेट संघासाठी अष्टपैलू कामगिरी करत त्यांनी अनेक कसोटी सामनेही जिंकून दिले होते. बातमी हिंगोलीतली. जिल्ह्यातल्या सारंगवाड इथे सारंगस्वामींची यात्रा भरते, ज्याचं वैशिष्ट्य म्हणजे सारंगस्वामी मठ संस्थांतर्फे दरवर्षी भाज्यांचा महाप्रसाद बनवून इथे भाविकांना वाटप केला जातो. यात महाप्रसाद म्हणून केवळ भाजीचाच वापर होत असतो. जळगावमध्ये मुळजी जेठा महाविद्यालय जलसंपदा विभागाच्या कला, क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं, ज्याचं उद्घाटन गुलाबराव पाटील यांच्या हस्ते झालं. जलसंपदा विभागातल्या नाशिकच्या 8 विभागांचे 1600 कर्मचारी, खेळाडू सहभागी यात झाले.
पुण्यात डीएसकेच्या एका ठेवीदारानं आत्महत्या केली आहे. घोरपडी परिसरातले तानाजी कोरके या 60 वर्षाच्या व्यक्तीनं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. गुंतवणूक केलेले पैसे मिळत नसल्यामुळे आत्महत्या केल्याचं कळतंय. त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठीत माझ्या आत्महत्येला डीएसकेला जबाबदार धरून त्यांची पोलीस चौकशी करण्याची मागणीही करण्यात आली आहे. पुणे रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या बाईक रॅलीला खासदार सुप्रिया सुळेंनी काल हिरवा झेंडा दाखवला. कलेक्टर ऑफिस ते लष्कर पोलीस स्टेशनपर्यंत ही बाईक रॅली काढण्यात आली. रस्ते अपघात आणि हेल्मेटच्या जनजागृतीबद्दल या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यात SP कॉलेजच्या आवारात बाहेरच्या विद्यार्थ्यांना व्हॅलेंटाईन डे, चॉकलेट डे आणि रोज डे साजरे करायला बंदी घालण्यात आली आहे. अशा प्रकारे डे साजरे करणाऱ्या बाहेरच्या विद्यार्थ्यांवर आता यापुढे कारवाई होणार आहे. बाहेरच्या घटकांकडून विद्यालयाच्या आवारात डे साजरे करण्यामुळे शैक्षणिक वातावरण बिघडू नये आणि सुरक्षा कायम राहावी यासाठी हा निर्णय असल्याचं प्राचार्य दिलीप शेठ यांनी स्पष्ट केलंय. पालघरमध्ये मांडूळ विक्री करणाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. वाडा पश्चिम वन विभागाने कारवाई केली. या प्रकरणी 4 आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. 30 लाख किमतीला या मांडुळाची विक्री केली जाणार होती.